हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवसांपासून म्हणण्यापेक्षा महिन्यांपासून आपले व्हिडिओ येत नव्हते. ते का येत नव्हते असे मला बरेचसे प्रश्न विचारण्यात आले, तर त्याचंच आज उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओची सुरुवात मी सकाळपासून केली होती. ही जी पोपटी कलरची गोधडी आहे ती शिवायला दिली होती दिवाळीच्या पिरियडमध्ये. जे आपल्या घरातल्या चिंध्या वगैरे असतील त्या देऊन 600 रुपये देऊन ती अशी गोधडी शिवली होती. तर या इथे मी सकाळीच नाश्त्याची तयारी केली. नाश्ता आणि सोबत स्वयंपाकसुद्धा करायचा होता, म्हणजे ज्यांना जे खायचं ते खाऊन आपापल्या कामाला जातील. तर या इथे रात्री झोपताना बदाम भिजायला घातले आणि सोबतच जे खजूर आहेत ते सुद्धा खायला घेतले. आता खजूर आणि बदाम खाऊन मी माझ्या कामांना सुरुवात करते. बाकीचे जे बदाम आहेत ते साईसाठी ठेवले, पण ते बदाम मी आधी स्वच्छ धुवून घेतले होते, कारण की बदाम जरी भिजत घातले तरी त्याचं जे काळं पाणी असतं ते निघतं. मग ते बदाम मी परत स्वच्छ असे धुवून घेते खायच्या आधी. तर सकाळचं छान असं वातावरण झालेलं आहे आणि इथून पुढे तुम्हाला नक्कीच आपले व्हिडिओ जे आहेत ते वेळेवर पाहायला भेटतील. व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजेच जे दिवाळीचे आधी म्हणजे माझी चुलती पण वारली होती आणि त्या दिवसांमध्ये मी व्हिडिओ केले नाहीत. त्यानंतरनं दिवाळी आली आणि दिवाळीमध्ये जास्त असा मूड नव्हता की दिवाळी करण्याचा, पण कसं करायचं म्हणून ते केलं आणि त्यावेळेससुद्धा व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आणि मेन कारण म्हणजे प्रेग्नेंट असल्यामुळे घरातली सगळी कामं बघून एक्स्ट्राचं काम करणं नक्कीच होत नाही आणि त्यामध्ये साईचा अभ्यास वगैरे ते सुद्धा घेणं असतं, त्यामुळे आपले व्हिडिओ नव्हते येत. पण त्यानंतर ना मी एक विचार केला की कोणतंही काम आपल्या हातातून गेलं की जातं, जर आपला जर त्या कामावर चांगला असा जम बसलेला आहे तर आपण ते काम नक्कीच करायला पाहिजे. तर मी नक्कीच मला जसा वेळ भेटेल तसे व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकत जाणार आहे. आणि बरेच जे रोस्टिंगचे जे चॅनेल आहेत त्याच्यावर महिलांना रोस्ट केलं जातं की धुणी भांडी करणारे ब्लॉगर किंवा घरकाम करणारे. तर ज्याचा त्याचा प्रश्न असतो की आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओ कसे टाकावेत. आणि अर्थातच ज्या घरकाम म्हणजे हाऊसवाईफ, आपण घरकाम करणाऱ्या महिलांना आपण हाऊसवाईफ म्हणू शकतो, तर ते जे काम करतात तेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू शकणार नाही, एक्स्ट्रा काही ते दाखवत नाहीत. आणि अर्थातच आपण ज्या महिला आहेत त्यांना यूट्यूबने चांगली संधी दिलेली आहे तर त्यामध्ये ते चांगलंच काम करून दाखवतील जे आपले घरगुती काम आहेत ते. तर माझे देखील व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील. कधी बाहेर फिरायला गेलो तर तिथले व्हिडिओ, नाहीतर माझे घरातले जे काही कामाचे व्हिडिओ असतील किंवा शेती संदर्भातले. शेतामध्ये जास्त जाण्याचा माझा हे वेळ येत नाही, कारण की शेती सासू सासरे बघतात आणि मिस्टरांना कधी एवढा टाईम नसतो की ते जर कधीतरी शेतात गेले तर त्यांनी हौसेने असा व्हिडिओ वगैरे काढून आणायचा, त्यांना ते जमत नाही. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने मला जेवढे व्हिडिओ येईल व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता येईल. गावाकडील कसं म्हणजे शेती वगैरे ते मी दाखवण्याचा नक्कीच तुम्हाला प्रयत्न करेल. तर छान असे सगळी कामे आवरून झाल्यानंतर ना शेतामध्ये जे आम्ही भुईमुगाचा पाला गोळा करून ठेवला होता आमच्या बकऱ्यांसाठी, परंतु ती बकरी जास्त काही टिकली नाहीत. 4 बकरी होती, ते एकमेकांच्या धडकेनेच ती मेली. त्याच्यामुळे मग आम्ही ती पाला होता तो जे आपल्या इथले धनगर आहेत त्यांना दिला, तर तोच पाला खाण्यासाठी जी बकरी आली होती. आणि रविवारचा दिवस असल्यामुळे साई आणि त्याच्या पप्पांनी भरपूर अशी लिंब जी आहेत लिंबाच्या झाडाची ती पाडली आणि गोळा केली. तर भरपूर असे लिंब आहेत त्या झाडाला, म्हणजे उन्हाळ्याचा सीझन असतो आपण म्हणतो, पण ती लिंब आत्तासुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात येतात. आणि यावेळेस लसूण हा आम्ही मल्चिंगवर लावला होता, जेणेकरून त्याची खुरपणी जास्तीत करावी लागू नये म्हणून. तर असे आता तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतीलच. तर असा आजचा छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काही विचार करून बनवलेला नव्हता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.